चणकापूरमधून आवर्तन, पाण्यात अडकल्या यात्रेकरूंच्या दुचाकी, पाटबंधारे विभागाने पाणी सोडण्याबाबत केलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष. चणकापूर धरणातून रब्बीचे आवर्तन सोमवारी सोडण्यात आले. धरणाच्या पायथ्याशी असलेल्या चणकापूर गावाची यात्रा सुरू असल्याने व यात्रेकरूंनी प्रवाह मार्गात पार्किंग केलेल्या दुचाकींभोवती पाणी जाऊन दोन दुचाकी वाहून बाजूला फेकल्या गेल्याने एकच गोंधळ उडाला. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवित व वित्तहानी झाली नसल्याने संकट टळले. मात्र अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. चणकापूर गावात सुरू असलेल्या चणकेश्वर महादेवाच्या यात्रेनिमित्त धरण परिसरात मोठी गर्दी झाली होती. यावेळी पाटबंधारे विभागाने रब्बी हंगामातील आवर्तन सोडण्यात येणार असून नागरिकांनी अवैधरित्या पार्किंग केलेली वाहने काढण्यासाठी वेळोवेळी सूचना केल्या होत्या. मात्र तरीही काही नागरिकांनी सूचनांकडे दुर्लक्ष केल्याने व पाणी सोडले तरी वाहनांपर्यंत येणार नाही या विश्वासाने वाहने काढली नाहीत, म्हणून हा प्रसंग घडला. मात्र अचानक झालेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही वेळ परिसरात गोंधळ उडाला. स्थानिकांनी तात्काळ सुरक्षित स्थळी धाव घेतली. चणकापूर धरणातून रब्बी हंगामासाठी आवर्तन सोडण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना आल्याने पाणी सोडण्यात आले. यावेळी प्रवाह क्षेत्रात असलेल्या नागरिकांना अवैधरित्या पार्किंग केलेली वाहने काढण्याच्या सूचना दिल्या. मात्र काही नागरिकांनी सूचनांकडे दुर्लक्ष केले व पाणी वाहनांपर्यंत येणार नाही या विश्वासाने प्रवाहातील वाहने तशीच उभी ठेवली. यावेळी धरणातून सुटलेल्या पाण्याच्या वेगात दोन दुचाकी वाहून बाजूला पडल्या. यावेळी नागरिकांची गर्दी झाल्याने गोंधळ निर्माण झाला. मात्र कुठलीही जीवित व वित्तहानी झाली नाही.